नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही बघताय Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याकडं आपलं सगळ्यांचं लक्ष बरेच दिवस लागलेलं होतं. भाजपा एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवून महायुतीतला सर्वात मोठा पक्ष बनला होता आणि स्वबळावर बहुमताच्या काठावर असलेला पक्ष म्हणून पुढे आला होता. त्यामुळे मुख्यमंत्री भाजपाचाच होणार आणि भाजपाचे देवेंद्रजी फडणवीसच मुख्यमंत्री बनणार हे राजकीय समज नसलेल्या व्यक्तीला सुद्धा कळत होतं. परंतु आशा वेडी असते मित्रांनो, आणि सत्तेची आशा आणि नशा राजकारण्यांना वेड्याचं सोंग देखील घ्यायला लावते. त्यानुसार शिवसेनेच्या शिंदे समर्थकांनी काही प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदावरून मोठा पेच उभा आहे असं चित्र तयार करत शिंदेंची मुख्यमंत्री पदासाठी भलावण सुरू केलेली होती. भाजपाचं केंद्रीय नेतृत्व आणि या पदाचे नैसर्गिक दावेदार देवेंद्रजी यांनी ठरवलं असतं तरी देखील एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणं हे महाराष्ट्रासाठी कसं चुकीचं ठरणार होतं हे दाखवणारा हा व्हिडिओ आहे. एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद भाजपानं दिलं पण कर्मानी घालवलं. मित्रांनो, मुळात उद्धव ठाकरे यांच्या मनमानी कारभाराला आम्ही सगळे कंटाळलेलो आहोत आणि आम्ही महाविकास आघाडीत असेच राहिलो तर पुढच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत आमची शिवसेना संपली असेल हे दुःख प्रथम व्यक्त झालं ते शिंदे आणि त्यांच्या सहकारी मंत्री आणि आमदारांकडून. आता यातली राजकीय संधी चाणाक्ष देवेंद्रजींनी ओळखली आणि पुढचा सर्व इतिहास आपण सर्वांनी पाहिलेला आहेच. परंतु त्यावेळी मुख्यमंत्री पद आपल्याला मिळेल असं शिंदेना स्वप्नात देखील वाटलेलं नसेल. देवेंद्रजींनी राज्यातली तत्कालीन राजकीय परिस्थिती बघून शिंदेना मुख्यमंत्री पदावर बसवण्याची कल्पना मांडली आणि भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं ती मान्य देखील केली आणि म्हणून शिंदे मुख्यमंत्री बनले. सन दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ही पाच वर्ष मुख्यमंत्री पदावर उत्कृष्ट काम केल्यानंतर शिंदेंच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री बनताना देवेंद्रजींना त्यावेळी निश्चितच वाईट वाटलं असेल, पण तरीही महाराष्ट्राच्या हिताचा विचार करून देवेंद्रजींनी पक्षश्रेष्ठींचा निर्णय निमूटपणे स्वीकारला होता हे कृपया लक्षात ठेवा. आता तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या परिस्थितीचा विचार करा. महायुतीच्या दोनशे तीस जागांपैकी एकशे बत्तीस म्हणजे सुमारे सत्तावन्न टक्के जागा एकट्या भाजपनं जिंकलेल्या होत्या. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजयी उमेदवारांपैकी अकरा उमेदवार मूळचे भाजपचे कार्यकर्ते होते. विनय कोरे यांच्या जनसुराज्य पक्षाचे दोन आमदार आणि अन्य अनेक अपक्ष आमदार भाजपाच्या पाठीशी उभे होते. त्यामुळं खरं तर एकनाथ शिंदेंनी राजकीय शहाणपणा दाखवून चोवीस नोव्हेंबरलाच मी मुख्यमंत्री पदाचा दावेदार असू शकत नाही, तुम्ही देवेंद्रजींना मुख्यमंत्री करा असं जाहीर करायला हवं होतं.
परंतु एकनाथ शिंदेंनी प्रथम मुख्यमंत्रीपद दिल्लीतील ज्येष्ठ नेतृत्व ठरवेल असा सूर लावला आणि मग दिल्लीवरून स्पष्ट निरोप आल्यावर चार डिसेंबर रोजी आपल्या पक्षाच्या आमदारांच्या सह्यांचं पत्र घेऊन राज्यपालांसमोर देवेंद्रजींना मुख्यमंत्री बनवण्यास आपल्या पक्षाचा पाठिंबा तर दिला, पण आपली बॉडी लँग्वेज त्यावेळी नकारात्मक ठेवून खोटी सहानुभूती मिळवायचा प्रयत्न केलेला सुद्धा दिसला. राज्यपालांना पत्र दिल्यानंतर झालेल्या महायुतीच्या संयुक्त पत्रकार परिषदेतही तुम्ही उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार की नाही, थोडक्यात तुम्ही देवेंद्रजींचं नेतृत्व स्वीकारलंय की नाही या प्रश्नावर आमचा निर्णय आम्ही संध्याकाळी कळवू असं वेग उत्तर देव शिंदेंनी मुद्दामून दिलेलं होतं. मग त्यांच्या हस्तकांकरवी स्वतःला आग्रह करून घेतला आणि पाच तारखेला पंतप्रधान मोदी आणि अमितभाई शपथविधीसाठी मुंबईला निघाले त्या सुमाराला आपण आपल्या पक्षाच्या आमदारांच्या आग्रहामुळे नाईलाजाने उपमुख्यमंत्रीपद स्वीकारत असल्याचं नाटकीपणे आपले आमदार उदय सामंतांच्या माध्यमातून जाहीर केलं. मित्रांनो, आजचं भाजपाचं शीर्षस्थ नेतृत्व म्हणजे माननीय मोदीजी, अमितजी आणि नड्डाजी हे गेल्या अकरा वर्षात भारतात उद्दिष्ट केंद्रित राजकारण करतायत. भारताला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत बनवायचा असेल, जगातली तिसऱ्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था बनवायची असेल तर भारताच्या जी डी पीमध्ये सर्वात जास्त जी डी पी सहभाग देणाऱ्या महाराष्ट्राचा विकास त्यांच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचं उद्दिष्ट होतंच. त्यातच महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांच्या विकासाच्या व्हिजनला म्हणजे कल्पनेला एवढा उत्तम प्रतिसाद दिल्यानंतर महाराष्ट्राला समर्थ, विकासाची दृष्टी असलेला, स्वच्छ कारभार आणि उत्तम प्रशासन देणारा मुख्यमंत्री आणि सरकार देणं ही त्यांची सर्वोच्च प्राथमिकता बनलेली होती. आणि तिथेच निश्चित झालं की महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वातलं स्वच्छ कारभार करणारं, उत्तम प्रशासन देणारं आणि प्रगतिशील सरकार बनेल. मग तुम्ही विचाराल की त्यावेळी एकनाथ शिंदेंचं नाव विचारासाठी तरी पुढे आलं होतं का नाही? ते नक्की आलं नाही, नसावं. आणि त्याचं कारण गेल्या अडीच वर्षातला एकनाथ शिंदेंचा कारभार आहे आणि तो कसा ते मी आता समजावून सांगतो. मित्रांनो, तीस जून दोन हजार बावीसला एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्याआधी भारतीय जनता पार्टीची अंतर्गत कार्यपद्धती त्यांना माहिती नसेल हे मी समजू शकतो. परंतु नंतरच्या अडीच वर्षात भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाबरोबर त्यांच्या असंख्य चर्चा, भेटीगाठी, मीटिंग झालेल्या आहेत. त्यामुळं मोदी शहांचा कर्तव्य कठोर स्वभाव त्यांच्या नक्कीच लक्षात आलेला होता.
कोणत्याही नेत्याची त्याने हातात घेतलेल्या विषयाची किंवा जबाबदारीची समज, त्यांनी त्याचा केलेला सर्वांगीण विचार आणि त्याचं केलेलं उत्तम नियोजन आणि तो विषय किंवा ती जबाबदारी प्रत्यक्षात आणण्याची त्याची कार्यक्षमता आणि त्यासाठी कष्ट घेण्याची त्याची तयारी या निकषांवरच मोदीजी आणि अमितभाई शहा हे मंत्रिपदासारख्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या देतात. स्वतः नरेंद्र मोदी हे सार्वजनिक आयुष्यातली उच्च नैतिक मूल्य पाळतात आणि भाजपामधील त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आणि एन डी एतील सर्व सहकाऱ्यांनी देखील ती पाळावी असा त्यांचा कायम आग्रह असतो. या नैतिक मूल्यांमध्ये स्वतः भ्रष्टाचार न करणं आणि भ्रष्टाचार होऊ न देणं याला सर्वोच्च प्राथमिकता असून जनतेच्या पैशाचा कोणत्याही प्रकारचा अपव्यय टाळणं, सार्वजनिक जीवनात कायम सभ्यता आणि मर्यादापूर्ण वागणं, नेपोटिझम टाळणं याला देखील महत्त्व देणं आवश्यक आहे. या निकषांवर विचार केला असता एकनाथ शिंदे यांच्या अडीच वर्षाच्या कालावधीतील अनेक दोष ठळकपणे पुढे येतात. शिंदेंच्या रूपाने महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच कोणी मुख्यमंत्र्यांनी आपल्या अधिकृत निवासासाठी वर्षा या मुख्यमंत्री निवासाखेरीज अजून दोन बंगले वापरलेले आहेत. शिंदेंनी वर्षा, अग्रदूत आणि नंदनवन असे तीन बंगले अडीच वर्ष वापरलेले आहेत. या बंगल्यांमध्ये जनतेला बोलवावून सरकारी खर्चाने त्यांचं आदरातिथ्य करण्यावर प्रचंड पैसा उधळला गेला आहे असं म्हणतात. अशा प्रकारची उधळपट्टी मोदींना कधीही आवडत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये उभारलेल्या पुतळ्याच्या उभारणीमध्ये भारतीय नौदलाच्या कामामध्ये ढवळाढवळ करून आपल्या निकटच्या व्यक्तींना टेंडर देणं ही तर शिंदेंची अक्षम्य चूक होतीच. शिंद्यांकडून सार्वजनिक बांधकाम विभाग आणि अन्य संबंधितांचे सल्ले वेळोवेळी डावलण्यात आल्याची चर्चा जाहीरपणे झालेली आहे. हा पुतळा पडल्यानंतर माननीय नरेंद्र मोदी अत्यंत संतप्त झालेले होते. विशेष करून राष्ट्रपुरुषांशी संबंधित विषयात विनाकारण केलेला हस्तक्षेप मोदींना बिलकुल आवडलेला नव्हता. शिंदे यांच्याबरोबर शिवसेनेतून नेमण्यात आलेले अनेक मंत्री, विशेष करून तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, राठोड, केसरकर यांच्या वागण्याबाबत भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून गंभीर आक्षेप वेळोवेळी घेण्यात आलेला होता. खरं तर शिंदेंनी या नेत्यांना योग्य समज देण्याची काळजी घ्यायला हवी होती, ती काळजी घेतलेली दिसत नाही. आज जाहीर झालेल्या मंत्रिमंडळामध्ये यातील काहींना ठरवून वगळण्यात आल्याचं आपल्याला दिसतं.
महायुती सरकारनं सुरू केलेली लाडकी बहीण योजना ही भाजपाच्या मध्य प्रदेश सरकारच्या लाडली बहना या योजनेची नावासहित केलेली कॉपी होती. मात्र ही योजना महिलांमध्ये लोकप्रिय होते हे लक्षात आल्यानंतर एकनाथ शिंदेंनी ही योजना मीच तयार केली, I am the brain child of this scheme असा प्रचार जाणीवपूर्वक सुरू केला. मोदींच्या आणि फडणवीसांच्या कार्यशैलीत या प्रकारच्या जनकल्याणकारी योजनांची प्रसिद्धी त्या त्या संबंधित शासकीय विभागाला आर्थिक ताकद देऊन त्यांच्यामार्फत केली जाते. मात्र या योजनेचे क्रेडिट व्यक्तिशः आपल्याला घेता यावं म्हणून एकनाथ शिंदेंनी कोट्यावधी रुपयांची उधळपट्टी करून या योजनेच्या प्रसिद्धीचे अनेक कार्यक्रम महाराष्ट्रभर केले. मात्र त्यातून पैशाच्या उधळपट्टीशिवाय फार काही साध्य झालं नाही. ही गोष्ट, ही उधळपट्टी भाजपच्या नेतृत्वाला बिलकुल आवडलेली नाही. महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षण आंदोलनातले कथित नेते मनोज जरांगे हे निवडणुकीच्या आधी सुमारे सात आठ महिन्यापासून राज्य सरकारवर टीका करताना एकनाथ शिंदेंचं किंवा अजित पवारांचं नाव न घेता फक्त देवेंद्रजी फडणवीस यांचं नाव घेऊन अत्यंत गलिच्छ शब्दात टीका करत होते. जरांगे हे मुंबईच्या दिशेने निघालेले असताना पनवेलजवळ शिंदे यांनी स्वतः जाऊन जरांगेंची भेट घेतली होती. जरांगे यांच्या फडणवीस द्वेषामागे या भेटीचा काही संबंध आहे का, अशी शंका भाजप कार्यकर्ते आणि नेत्यांच्या मनामध्ये तेव्हापासून निश्चितच आहे. मित्रांनो, शिंदेंच्या मनमानी कारभाराची अशी अनेक उदाहरणे मला देता येतील. मधल्या अडीच वर्षाच्या महायुतीच्या सरकारच्या कार्यकाळात भाजपाचं केंद्रीय नेतृत्व आणि स्वतः देवेंद्रजी यामुळे बरेच अस्वस्थ होते. मात्र प्राप्त परिस्थितीत देवेंद्रजींना नेहमीचा संयम पाळण्याशिवाय काही करणं शक्य नव्हतं. तेवीस नोव्हेंबरला राज्यातल्या जनतेनं भाजपाच्या आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वातील महायुतीवर एक प्रचंड विश्वास दाखवल्याचं समोर आलं. या विश्वासामुळे भाजपा आणि देवेंद्रजींवर एक महाराष्ट्रातल्या जनतेच्या आकांक्षापूर्तीची आणि महाराष्ट्राच्या विकासाची मोठी जबाबदारी आली. स्वाभाविकपणे कर्तव्य कठोर होत शिंदेंना स्पष्ट संदेश देण्यात आलेला असणार. मात्र त्या संदेशाचं महत्त्व किंवा पावित्र्य किंवा गांभीर्य न समजता गेले काही दिवस उलटसुलट चर्चा प्रसारमाध्यमांच्या साहाय्याने रंगवण्यात आल्या. माननीय नरेंद्र मोदी आणि अमितजी शहा आणि देवेंद्रजी फडणवीस हे या मधल्या काळात पुढील पाच वर्षांच्यासाठी महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेईल अशा मंत्रिमंडळाची रचना करण्यात गुंतलेले होते. आपलं काम पूर्ण करून त्यांनी आज एकोणचाळीस आमदारांना मंत्रिपदाची शपथ दिलेली आहे. ekanathshinde आणि अजितदादा पवार यांच्यासहित सर्व मंत्र्यांना भाजपच्या नेतृत्वाचा संदेश स्पष्ट आहे, परफॉर्म ऑर पेरिश.
मित्रांनो, या व्हिडिओत इथेच थांबतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करा. माझ्या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय सियाराम.